तर चैत्र महिना लवकरच लागणार आहे. नऊ तारखेपासून चैत्र महिना लागणार आहे. चैत्र महिना अतिशय महत्त्वाचा मानला जातो आपल्या कुलदेवीची उपासना करण्यासाठी. आता आपण जेव्हा कुळाचार करत असतो, खरं तर तुम्हाला माहिती आहे की चार नवरात्र असतात, दोन गुप्त गुप्त नवरात्र असतात आणि एक शारदीय नवरात्र असते आणि एक चैत्र नवरात्र असते. आता या चैत्र महिन्यामध्ये कुलदेवीची सेवा करायची असते आणि त्याच्याच बरोबर रामनवमी म्हणजे प्रभू श्रीरामांची, साक्षात भगवान विष्णूंचे अवतार असणारे प्रभू श्रीरामांची आपल्याला उपासना करायची आहे, सेवा करायची आहे. आता तुम्हाला मी सांगते की नऊ तारखेपासून सतरा तारखेपर्यंत राम नवरात्र साजरी करायची आहे आणि नऊ तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत आपल्याला चैत्र नवरात्र साजरी करायची आहे. म्हणजे चैत्र पौर्णिमेपर्यंत आपल्याला चैत्र नवरात्र साजरी करायची आहे. चैत्र पौर्णिमेपर्यंत आपल्याला चैत्र नवरात्र साजरी करायची आहे, ज्याला हनुमान जयंती देखील म्हटलं जातं. आता सगळ्यात आधी नऊ तारखेपासून ते पंधरा तेवीस तारखेपर्यंत हा जो पंधरा दिवसाचा काळ असतो, ह्या पंधरा म्हणजे चौदा पंधरा दिवसाचा जो काळ आहे या ह्या काळामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. आता बघा, आपण संसारिक अडचणी जेव्हा वाढत जातात तेव्हा सगळ्यात मोठं आहे की तुमच्याकडनं तुमच्या कुलदेवीची सेवा होत नाहीये. तुमच्या सगळ्यात आधी तर तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती का? कुलदेवी माहिती असेल तर तिचा टाक तुमच्या घरात आहे का? आता काही महिलांना बंधन असतं की त्या टाक करू शकत नाही, पण फोटो तर कुलदेवीचा तुमच्या घरात आहे का? तुम्ही कुळाचार करता का? तुम्ही कुळ कुलदेवीचा मान सन्मान करता का? हे खूप महत्वाचं आहे. जेव्हा संसारिक अडचणी येतात, खूप अडचणी येतात, दवाखाने करून थकतो, सगळं करतो, तेव्हा आपण कुलदेवीच्या म्हणजे आपण मग गुरुजींना वगैरे विचारतो, तेव्हा ते सांगतात की तुमच्याकडनं कुलदेवीची सेवा झाली नाहीये. अशा बऱ्याच संसारिक अडचणी दूर करण्यासाठी कुलदेवीची सेवा करणं प्रथम कर्तव्य आहे. गुरूंची सेवा एक वेळेस नंतर करा, पण कुलदेवीची आणि कुलदेवाची सेवा करणं खूप महत्वाचं मानलं जातं. खरं तर नऊ तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत जर आपण आपण आपल्या कुलदेवीची सेवा करणार आहोत, जर हे चैत्र नवरात्र आहे आणि त्याच्यामध्ये जर कुलदेवीची सेवा करणार असेल तर अर्थात घरात मांसाहार पंधरा दिवस करू नका. आपण शारदीय नवरात्रामध्ये जे नियम पाळले जा-, जातो तेच नियम तुम्हाला चैत्र नवरात्रीमध्ये पण पाळायचे आहेत. आता ताई घरातले ऐकणार नाही, मांसाहार आम्हाला करावाच लागेल. बघा, तुम्ही सांगून बघा की तुम्ही कुलदेवीची सेवा करत आहात, घरात मांसाहार करू नका. ऐकलं तर अतिशय उत्तम, नसेल तर त्यांना करू द्या, पण तुम्ही मात्र सेवा करा. त्याच्याबरोबर जर तुम्ही काही तुम्हाला सेवा सांगती आहे, त्या जर तुमच्या संकल्पयुक्त काही सेवा असेल तर अर्थात तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. कांदा लसणाचं काही नाही, ते तुम्ही, अ, म्हणजे खाल्लं तरी हरकत नाही. किंवा तो तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, परान्नाने बरेच दोष लागत असतात, म्हणून बाहेरचं खायचं नाही किंवा कोणाच्या घरचं खायचं नाही. आता लग्न कार्य असतं त्या कालावधीमध्ये, तर मग काय करायचं? मग अशा वेळेस तुम्ही तीनदा गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि नंतर तुम्ही खाऊ शकता, पण शक्यतो परान्न टाळा. आता चैत्र महिना म्हणजे चैत्र, अ, शुक्ल प्र-, प्रतिपदा म्हणजे चैत्र पाडवा, तर ह्या दिवशी तर चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, नवीन वर्षाची सुरुवात, आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात झालेली असणार आहे. या नऊ तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत आपल्याला रामनवरात्र साजरी करायची आहे. सतरा एप्रिल दोन हजार चोवीस ला रामनवमी आहे. आता ह्या रामनवमीमध्ये, या रामनवरात्रमध्ये काय करायचं आहे, तर ह्या नऊ दिवसामध्ये तुम्हाला प्रभू श्रीरामांची अतिशय उच्च कोटीची सेवा, ती रामरक्षा. हो, तुम्हाला रामरक्षेचं पठण करायचं आहे. रामरक्षा इतकं इतकं प्रभावी आहे ना. बघा, बऱ्याच कमेंट्स की ताई मुलं हट्टी आहे, तापट आहे, चिडचिडे आहे, तर ते आमचं ऐकत नाही, त्याच्यासाठी काय सेवा आहे? मुलांच्या डोक्यावर उजवा हात ठेवून तुम्ही रामरक्षा म्हणा. आता ते जरी मुलं जरी तुमचे मोठे असले तरीही तुमच्या घरात कमीत कमी ह्या नऊ दिवसामध्ये जास्तीत जास्त रामरक्षेचं पठण करा. जास्तीत जास्त रोज अकरा वेळा रामरक्षा म्हटलं तरी चालेल. अकरा वेळा म्हणा, नऊ वेळा म्हणा, सात वेळा म्हणा, पाच वेळा म्हणा, अगदी एकदा म्हटलं तरी चालेल. पण मी तुम्हाला सांगेल जास्तीत जास्त तुम्हाला रामरक्षेचं पाठ करायचं आहे. आता रामरक्षा कशी आहे तुम्हाला सांगते. सुरुवातीला अं, सुरुवात आहे असे श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुध कौशिक ऋषी श्री सीता रामचंद्रो देवता, ही सुरुवात आहे. तिथून दहाव्या ओवीपर्यंत अं, रामरक्षा आहे आणि अकराव्या ओवीनंतर फलश्रुतीला सुरुवात होते. लक्षात घ्या, ज्यांना अकरा वेळा रामरक्षा म्हणायचं आहे त्यांनी कसं करायचं आहे, त्यांनी सुरुवातीच्या दहा वेळा एक ते दहा ओव्यांचंच पठण करायचं आहे आणि अकराव्या वेळा संपूर्ण रामरक्षा पठण करायची आहे. समजलं असेल? सुरुवातीच्या दहा वेळा एक ते दहा ओव्यांपर्यंतच पठण करायचं आहे आणि शेवटी आपल्याला फलश्रुती म्हणायची असते. आणि जे पाच वेळा म्हणणार असेल त्यांनी चार वेळा म्हणायचं आणि पाचव्या वेळी फल फलश्रुती सहित म्हणायचं. आणि जे एकदा म्हणणार असेल त्यांनी सग-, सगळंच वाचायचं फलश्रुती सहित. समजलं असेल? दुसरं चैत्र नवरात्र. चैत्र चैत्र नवरात्रामध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. या पंधरा दिवसात तुम्ही चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. मुलं बाळ होत नाहीये, मुलांचं लग्न जमत नाहीये, नवरा बायकोंचं पटत नाहीये किंवा घरात अतिशय वाद होत आहे, कुळदेवीचा तुमचा मान सन्मान होत नाहीये, याने असंख्य प्रॉब्लेम निर्माण होता. तुम्ही जर या अडचणीत असेल तर नक्कीच इव्हन मुलांचं लग्न कार्य असो, मुलांच्या नोकरी संदर्भात जर अडचणी वारंवार येत असेल तर तो कुळदेवी तुमच्यावर रागवली आहे किंवा प्रसन्न नाही असं म्हटलं तरी हरकत नाही. तर या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पंधरा चौदा पाठ करायचे आहे. आता चौदाच करूया का? तुम्हाला नऊ केले तरी चालेल. आता चौदा पाठ केल्याने काय होतं, तर चौदा दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ केले केल्याने नवचंडी केल्याचं फळ तुम्हाला मिळतं. असं जर तुमच्या घरात जर तुम्ही चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ केले तर नवचंडी झाली आहे तुमच्या घरात, एवढं मोठं फळ तुम्हाला मिळतं.
चौदा पाठ नाही शक्य होत तर त्यांनी कमीत कमी सात पाठ करा, नऊ पाठ करा, तीन पाठ करा, पाच पाठ करा, अगदी एक पाठ. एक पाठ करणं म्हणजे काय तुम्हाला सांगते, देवी कवच पासून सुरुवात करायचं असतं. एक ते तेरा अध्याय असतात, सगळ्यांना तुम्हाला सगळं माहिती आहे, पाठ झाला असेल पण तरी पण सांगते. एक ते तेरा अध्याय असतात आणि एक ते तेरा अध्याय वाचल्यावर सगळं जे क्षमापदन स्तोत्र आहे ते वाचायचं. देव्या कवच पासून सुरुवात करायची. या पद्धतीने तुम्हाला चौदा पाठ करायचे आहे. अगदी चौदा झाले तर सोन्याहून पिवळं, नाही शक्य होतं एक पाठ तरी करा. मी सांगले एक पाठ लेच कंजूसपणा होत होतो, इतके नका करू. जास्तीत जास्त जेवढे जास्त पाठ तुम्हाला करते, अगदी पाच पाठ केले तरी हरकत नाही. रोज दोन दोन तीन ते बघा, आता जर तुम्ही जर नित्यसेवा म्हणून दोन दोन आपण अध्याय वाच वाचत असतो, पण जर तुम्ही पाच पाठ करणार असेल तर एका दिवशी तुम्हाला सगळं वाचायचं आहे, अगदी सगळं वाचायचं आहे. सात दिवसात जर रोज दोन दोन अध्याय पठण केले तर फक्त दोनच पाठ होतील, लाईक सात दोन्ही चौदा, मग सात दिवसात एक पाठ होतो आणि नंतरच्या सात दिवसात दुसरा पाठ होतो, या पद्धतीने. आता फक्त दुर्गा सप्तशती ग्रंथ नाहीच ज्यांना वाचणं होत त्यांनी काय करावं, घरात कुळदेव कुळदेवीचा टाक असेल, कुळदेवीची मूर्ती असेल, कुळदेवीचा फोटो असेल, त्याच्याबरोबर हे असेल तर याच्यावर कुमकुम अर्चन करा. कुमकुम अर्चन कसं करायचं सगळ्यांना माहिती आहे. ह्या पंधरा दिवसात रोज केलं तर अतिशय उत्तम, नाही शक्य होतं जेवढं जमेल तेवढं तुम्ही कुमकुम अर्चन करायचं करायला विसरू नका. दुर्गा आपल्या कुळ कुळदेवीच्या टाकावर, मूर्तीवर, ते नसेल तर श्रीयंत्र, ज्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं, त्याच्यावर पण तुम्ही कुमकुमार्चन करू शकता, हरकत नाही. त्याच्याबरोबर अजून काय करू शकता, सिद्ध कुंजिका स्तोत्रम. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी अकरा वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करावं असं म्हटलं जातं. दुर्गा पाठाचं फळ तुम्हाला मिळतं. याचा अर्थ असा नाहीये की तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य म्हणजे तुम्हाला करायचं नाही, तुम्ही दुर्गा सप्तशतीच पाठ करा, पण नाही शक्य होत. आता लहान बाळ आहे, पाठाला एवढा वेळ दिला जाणार नाही, मग आपण काय करायचं, रोज अकरा वेळा आपल्याला अं, रोज अकरा वेळा आपल्याला हा तर रोज अकरा वेळा आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा, सगळ्यात प्रभावी आहे सिद्ध कुंजिका स्तोत्रम, हे तुम्ही करू शकता. नवार्ण मंत्र, ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही, ताई मला काही जमणार नाही, ह्या पंधरा दिवसात एक माळ तरी नवार्ण मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ह्या मंत्राचा जप करून तुम्ही नवार्ण मंत्र रोज एक माळ, अकरा माळ केली तर खूप चांगली सेवा होईल. नाही शक्य होत तर एक माळ तरी करा. ह्या चैत्र महिन्यात जर आपल्याला आपल्या मूळ पीठावर जाऊन आई भगवतीचं दर्शन घेता आलं, मान सन्मान करण्यात आला करता आला तर अतिशय उत्तम. चैत्र नवरात्रीमध्ये सगळ्यांनी जास्तीत जास्त आपल्याला सेवा ह्या ज्या सांगितल्या आहेत त्या तुम्ही करायच्या आहेत. आता कनकधारा स्तोत्रम, कनकधारा स्तोत्रम रोज सकाळी उठल्यावर युट्यूबला लावून द्या. रोज कनकधारा स्तोत्रम पठण करायचा प्रयत्न करा, नाही तर श्रवण तरी केलं तरी चालेल. पण मी सांगेल दुर्गा सप्तशतीचे आवर्जून जेवढे जास्त पाठ करता येईल तेवढी जास्त पाठ करा. रोज संसारिक आयुष्यात आपल्याला ह्या सेवा जमत नाही, पण चैत्र नवरात्रीमध्ये जर तुमच्याकडनं आई भगवतीची सेवा झाली तर खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. प्रत्येकाच्या मनातल्या इच्छा आई भगवती पूर्ण करते आणि ती कुळदेवी आहे, ती आपल्या कुळाचा उद्धार करत असते, ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते. म्हणून आपलंही प्रथम कर्तव्य आहे आपल्या कुळदेवीची सेवा करणं. नाही तर काय होतं, ताई कुळदेवी माहिती नाही, मग आम्ही कुठल्या तरी देवीची सेवा करतो. आईची सेवा सोडून जर तुम्ही मावशीची सेवा केली तर कसं होईल? मावशीची पण सेवा करा, पण प्रथम कर्तव्य काय आहे? आईची सेवा करणं. आईची सेवा म्हणजे सांगते, ज्या ज्या लोकांना कुळदेवी काय आहे माहिती नाही, मग ते काय करतात? समजा माझी माहूरची आहे, मला मा-, मला माहितीच नाही की माझी माहूरची कुळदेवी आहे, मग मी तुळजापूरच्या दे-, देवीची सेवा करेल, पण माझी कुळदेवी माझी आई कोण आहे? माहूरची देवी आहे. म्ह-, म्ह-, म्हणून सांगितलं की जी कुळदेवी आहे ती शोधा, तुम्हाला ती सापडेल आणि त्यांची सेवा करा. आय-, आयुष्यातले पन्नास टक्के संसारिक प्रश्न तर यांनीच तुमचे सॉल्व्ह होतील. ठीक आहे, तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.